नविन शेळीपालन करताना पडणारे महत्त्वपूर्ण प्रश्न आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा. शेळीपालनाची सुरुवात कशी करावी? शेळीपालनासाठी योग्य जमीनची निवड करा आणि आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण करा. प्रतिष्ठित पुरवठादारांकडून उच्च दर्जाच्या शेळीच्या जाती खरेदी करा. शेळ्यांसाठी योग्य पोषण, आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन पद्धतीचा वापर करा. विविध माध्यमांद्वारे ग्राहकांना लक्ष्य करण्यासाठी शेळी उत्पादनांची बाजारपेठ करा. शेळीला वाढण्यास किती वेळ लागतो? शेळ्यांना परिपक्व होण्यासाठी लागणारा वेळ जातीवर आणि उद्देशावर अवलंबून असतो. साधारणपणे शेळ्या 1 ते 2 वर्षात परिपक्व होऊ शकतात. तथापि जाती, पोषण आणि आरोग्य सेवा यासारखे विशिष्ट घटक वाढीच्या दरावर प्रभाव टाकू शकतात. शेळीपालन कशाला म्हणतात? शेळीपालनामध्ये पशुपालनाची एक शाखा म्हणून पाळीव शेळ्यांचे संगोपन आणि प्रजनन यांचा समावेश होतो. शेळी पाळणे किती कठीण आहे? शेळ्या दिसण्याएवढ्या जास्त देखरेखीच्या नसतात किंवा कधी कधी ते स्वतःला दिसतात. तुमच्यासोबत आनंदी, निरोगी आणि उत्पादक जीवन जगण्यासाठी त्यांना फक्त काही गोष्टींची गरज आहे. शेळ्यांचे यशस्वी पालनपोषण करण्यासाठी निवारा, कुंपण, पोषण आणि मूलभूत आरोग्यसेवा या चार गोष्टी सर्वात महत्त्वाच्या असतात. शेळी किती महिन्यात येते? शेळीचा गाभण काळ 150 दिवस असतो. गाभण शेळ्यांचे व्यवस्थापन वेगळे करावे. गाभण शेळ्यांना संतुलित आहार, हिरवा व वाळलेला चारा, स्वच्छ पाण्याचा वेळेवर पुरवठा करावा. वेळोवेळी आरोग्याची काळजी घ्यावी. शेळीसाठी किती जागा हवी? शेळ्यांना प्रत्येक शेळीसाठी किमान 20 चौरस फूट आतील जागा आणि 200 चौरस फूट कुरणाची जागा आवश्यक आहे. जागा जितकी मोठी तितकी चांगली. शिवाय तुमची इच्छा असल्यास अधिक शेळ्या जोडण्यासाठी नेहमीच जागा असते. आपण किती शेळ्या घरी आणण्यासाठी उत्सुक आहात याचा विचार करताना जागेचा विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. बकरीपासून काय मिळते? भारतात असणाऱ्या शेळ्यांची संख्या सुमारे 123 दशलक्ष इतकी आहे, तर जगात एकंदर 620 दशलक्ष शेळ्या आहेत. असे जरी असले तरी भारतात शेळ्यांपासून मिळणारे उत्पन्न फारच कमी आहे. या देशातील उत्पन्न बघू जाता दूध, मांस व कातडीच्या एकूण उत्पन्नापैकी शेळ्यांपासून फक्त 3% दूध, 45 ते 50% मांस व 45% कातडी प्राप्त होते. शेळ्यांना जगण्यासाठी काय आवश्यक आहे? शेळ्यांना इतर पशुधनांप्रमाणे 5 आवश्यक पोषक तत्वांची आवश्यकता असते. पाणी, ऊर्जा, प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे. या पोषक घटकांपैकी पाणी हे सर्वात आवश्यक आहे. शेळ्यांना त्यांच्या आहारात अपुरी प्रथिने किंवा पुरेशी खनिजे नसल्यामुळे दिवस जाऊ शकतात, परंतु ते पाण्याशिवाय जगू शकत नाहीत. किती शेळ्यांपासून सुरुवात करावी? तुम्हाला किमान 2 शेळ्यांची गरज आहे जेणेकरून ते एकमेकांना सोबत ठेवू शकतील, परंतु हळूहळू सुरू करणे चांगले.
आणि जसजसा अनुभव येत राहील तसतसा शेळीपालन व्यवसायात वाढ करणे, त्यामुळे आपले उत्पादन वाढू शकेल. कळप बनवण्यासाठी किती शेळ्या लागतात? शेळ्या अतिशय सामाजिक प्राणी आहेत. जर तुम्ही फक्त एक बकरी खरेदी केली तर ते एक प्राणी मोठ्या कळप होऊ शकतात. एका वेळी किमान 2 शेळ्या पाळणे चांगले. शक्यतो आम्ही एकाच कळपातून दोन्ही शेळ्या खरेदी करण्याची शिफारस करतो, जेणेकरून ते एकमेकांशी सोयीस्कर असतील. मला दूध देण्यासाठी किती शेळ्या लागतात? 1 किंवा 2 शेळ्या एका कुटुंबासाठी वर्षभर ताजे दूध देऊ शकतात. अतिरिक्त दुधाचा वापर लोणी किंवा चीज किंवा इतर तरुण प्राणी वाढवण्यासाठी केला जाऊ शकतो. शेळीच्या दुधाची शिफारस कधीकधी लहान मुलांसाठी किंवा वृद्ध व्यक्तींसाठी केली जाते, कारण ते सहज पचण्याजोगे असते. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.